दाराची घंटी वाजली. तिनं दार उघडलं. दाराबाहेर इन्स्पेक्टर भोसले उभे होते. सकाळपासून मनात असलेली प्रसन्नता त्या एका क्षणात मालवली. त्या माणसानं डॉक्टरांना, तिच्या पतीला खुनी ठरवण्याचा आटोकाट प्रयत्न केला होता. त्यांच्यावर नाही नाही ते आरोप केले होते. तिला तासन तास प्रश्नोत्तरात गुंतवून शब्दात पकडण्याचा प्रयत्न केला होता. हा माणूस तर तिचा संसार उधळायलाच निघाला होता. कर्तव्यापायी माणूस इतका अट्टाग्रही होऊ शकतो? तिला तर अशी शंका येत होती की कर्तव्य ही आपली एक ढाल होती. डॉक्टरांना दोषी ठरवण्यासाठीच या भोसल्यांनी जणू काही एखादी शपथच घेतली होती. त्यामागे आणखी एखादं कारण असू शकत होतं का? भोसले हसत हसत नमस्कार करत म्हणाले, मिसेस पाराशर, ही अधिकृत भेट नाही. मला माहीत आहे मागे माझ्याकडून तुम्हाला बराच त्रास सहन करावा लागलाय. त्याबद्दल माफी वगैरे मागणार नाही. तो आमच्या ड्युटीचाच एक भाग होता. सत्य शोधून काढण्यासाठी कोणतेही आणि सर्व मार्ग वापरावे लागतात. मग लोकांचा रोषही ओढावून घ्यावा लागतो. भोसले दारापाशीच उभे होते. आलाच आहात तर आत तरी या, कुंदा नाराजीनं म्हणाली. कॅप व केन हातात घेऊनच भोसले सोफ्यावर बसले. मिसेस पाराशर, तो शोध आता इतिहास जमा झालाय. मी प्रयत्न केला, तो अयशस्वी झाला. केस आमच्या विरुद्ध गेली. आता पुढे काय करायचं ते वरचे अधिकारी ठरवतील. त्यांनी जरी अपील केलं तरी त्यात आता माझा संबंध येणार नाही. जरा थांबून ते म्हणाले, म्हणजे नवीन काही गोष्टी उजेडात आल्या नाहीत तर? तुम्ही अजून धमक्याच देत आहात, कुंदा उसळून म्हणाली. अजूनही तुमचा उंदरा मांजराचा खेळ चाललाच आहे. मिसेस पाराशर, प्लीज, दोन्ही हात जोडत ते म्हणाले. माझ्यावर विश्वास ठेवा. माझा तसा कोणताही हेतू नव्हता. मी बोललो ते अगदी सत्य होतं. खरोखरच काही नवीन माहिती कानावर आली तर एखाद्या वेळी नव्यानं शोध सुरू होईल. मी तुम्हाला खरं तेच सांगितलं. उलट सांगायला नको ते सांगितलं. पण प्लीज, मागचा कडवटपणा तुम्ही विसरू शकत नाही का? मी तुम्हाला त्रास द्यायला, डिस्टर्ब करायला, कोणतेही प्रश्न विचारायला आलेलो नाही. मला डॉक्टरांना भेटायचं होतं. त्यांनाही सांगा ही भेट अधिकृत नाही. ते मला भेटू शकतील का? पण डॉक्टर इथे नाहीत. ते बाहेर गेलेत का? केव्हा ते परत येतील? तसं नाही, पण ते सध्या इथे राहतच नाहीत. राहत नाहीत म्हणजे?
ते आमच्या फार्म हाऊसवर राहायला गेले. भोसले सोफ्यावर एकदम ताठ झाले. एकट्यानं? त्यांच्याबरोबर दुसरं कोणी नाही? हो, एकट्यानं. त्यात काय आहे, 30-35 किलोमीटरवर तर आहे. आसपास सोबत आहे, बंगले आहेत. छे छे, 2-2 3-3 एकरांचे मोठे मोठे प्लॉट आहेत. काहींवर तर अजून काही बांधलेलंही नाही. लोकांपासून दूर राहता यावं म्हणून तर एवढ्या लांबवर जागा घेतल्या आहेत. हे बरोबर नाही, त्यांनी असं एकटं राहायला नको. का? असं का बोलतात? त्यांना काय झालंय? मिसेस पाराशर, गेल्या काही दिवसात आम्हाला शंका यायला लागली होती की डॉक्टरांना काही काही भास होत होते. आता मात्र कुंदा उसळली. ती तावातावानं म्हणाली, त्यांना खुनी ठरवायचा आटापिटा केला, ते जमलं नाही, तेव्हा आता त्यांना वेडा ठरवायला निघालेले दिसता इन्स्पेक्टर. मिसेस पाराशर, माझं ऐकून तरी घ्या प्लीज. मी काही डॉक्टरांचा कोणी शत्रू नाही. डॉक्टरांचे आणि त्यांच्या 4 सहकार्यांचे काय प्रयोग चालले होते हे तुम्हाला माहिती आहे का? त्यांनी तुम्हाला काही कल्पना तरी दिली होती का? कुंदाचा आवेश ओसरला होता. ते म्हणत होते ते खरं होतं. नाही, ती खालच्या आवाजात म्हणाली. आता नीट ध्यान देऊन ऐका, मी सांगतो ते सर्व शब्दशः खरं आहे. सहज विश्वास बसण्यासारख्या गोष्टी नाहीत, पण खऱ्या आहेत. आधी त्यांचा काय इरादा होता ते ऐकून घ्या. काय झालं निदान डॉक्टर पाराशरांनी काय सांगितलं ते ऐका. खऱ्या खोट्याच्या तपशिलात मागाहून जाऊया. डॉक्टर पाराशर, महंती, सायन्ना, गोयल आणि मेघ या 5 जणांची माणसाचा मृत्यू, मृत्यूनंतरची अवस्था, मृत्यूनंतर काही अस्तित्व आहे का, असल्यास आपल्याला कसं समजणार, स्वर्ग, नरक, कर्मफळ, पुनर्जन्म इत्यादी खरं आहे का केवळ कल्पना आहेत, इत्यादींवर सतत चर्चा होत असे. डॉक्टर मेघ हे हिप्नॉसिसमधले तज्ज्ञ होते. कशी कोणास ठाऊक, पण त्यांना एडगर अॅलन पो नामक एका अमेरिकन लेखकाच्या कथेची आठवण झाली. मरणासन्न अवस्थेतील एका रोग्याला एक मेस्मेरिस्ट मोहिनी अवस्थेत घालतो. नैसर्गिक कारणांनी त्या रोग्याचा मृत्यू होतो. त्याच्या सर्व शरीरक्रिया बंद पडतात, पण त्याची अस्मिता जागृत आणि शाबूत असते. मेस्मेरिस्टच्या प्रश्नांना त्याचा प्रतिसाद येत राहतो. नवल म्हणजे त्याच्या मृत शरीरावर काळाचा परिणाम होत नाही. ते मरणाच्या क्षणी असतं त्याच अवस्थेत तसंच राहतं. हा प्रयोग 7 आठवडे चाललेला असतो. त्यानंतर मात्र तो आधीच मृत झालेला रोगी मेस्मेरिस्टची विनवणी करायला लागतो की आता मला सोडा, आता मला सहन होत नाही. सर्वांच्या संमतीनं आणि साक्षीनं तो मेस्मेरिस्ट त्या रोग्याला मोहिनी अवस्थेतून जागृत करतो आणि त्याच क्षणी इतके दिवस थोपवले गेलेले दीर्घकाळाचे सर्व परिणाम त्या मृतदेहावर होतात. पाहता पाहता तो देह सडतो, कुजतो, आक्रसतो. तिथे राहतो फक्त दुर्गंधीयुक्त द्राव.
ही भयानक कथा ऐकता ऐकता कुंदाचं शरीर क्षणोक्षणी शहारून उठत होतं. मग पुढे? ती रोखल्या श्वासानं म्हणाली. या 5 जणांनी तसा प्रयोग करून पाहायचं ठरवलं. इच्छा मरणाची चर्चा सर्व काळ चाललेलीच असते. असाध्य रोगानं आणि असह्य वेदनांनी त्रस्त झालेला एक रुग्ण त्यांच्या शोधात त्यांना सापडला. मीही त्यांना काका असंच म्हणणार आहे. त्या काकांकडून त्यांनी त्या पाचांना सर्व जबाबदारीतून मुक्त करत असल्याचं पत्र लिहून घेतलं आणि डॉक्टर महंती यांच्या बंगल्याच्या तळघरात हा प्रयोग केला. येथपर्यंतच्या सर्व घटनांना बाह्य पुरावा आहे. खरी समस्या यानंतरच चालू होते, कारण त्यानंतरच्या प्रसंगांचे डॉक्टर पाराशर हे एकमेव साक्षीदार आहेत. बाकीचे चौघे डॉक्टर्स मरण पावले होते आणि काका बोलण्याच्या अवस्थेतच नव्हते. खरोखर काय झालं हे समजायला काहीही मार्ग नाही. डॉक्टर पाराशरांच्या सांगण्याप्रमाणे तिथे असं घडलं. डॉक्टर महंतींच्या हॉस्पिटलमधून काकांना सकाळी सकाळीच डिस्चार्ज देण्यात आला. तिथून त्यांना सरळ त्या तळघरात आणण्यात आलं. डॉक्टर मेघ यांनी काकांना हिप्नॉसिस खाली घातलं आणि डॉक्टर सायन्ना व महंती यांनी इन्शुलिनचं मोठं इंजेक्शन देऊन काकांचं आयुष्य संपवलं. त्यांचा श्वासोच्छ्वास थांबला, नाडी बंद पडली, शरीराचं तापमान उतरलं. वैद्यकीयदृष्ट्या काका मृत झाले होते. पण डॉक्टर पाराशरांच्या शब्दावर विश्वास ठेवायचं म्हटलं तर काका डॉक्टर मेघांच्या प्रश्नांना उत्तरं देत होते. मृत्यूपूर्वीच्या काही क्षणांची त्यांना आठवण होती. मृत्यूच्या क्षणी त्यांना मुक्त झाल्यासारखं वाटलं नाही, उलट त्यांना स्वतःभोवती एक काळोखाचा कोश लपेटल्यासारखं वाटत होतं. काही वेळानंतर त्यांना अशी जाणीव झाली की त्यांच्या या कोशावर बाहेरून काहीतरी धडका देत आहे, त्यांच्यापर्यंत पोहोचायची खटपट करत आहे, त्यांच्याशी संपर्क साधण्याची धडपड करत आहे. डॉक्टर मेघनी काकांना अनेकदा विचारलं की आता प्रयोग थांबवायचा का? दरवेळी काकांनी त्याला नकार दिला. दुपारी 12 नंतर काकांचा मृतदेह त्यांनी सर्व बाजूंनी बर्फाचे खडे लावून मग प्लॅस्टिक खाली झाकून ठेवला. दर अर्ध्या तासानं डॉक्टर मेघ काकांशी प्रश्नोत्तरानं संपर्क साधून होते. डॉक्टर पाराशरांनी याच वेळी आणखी एक सांगितलं, जो काय दुवा होता तो फक्त डॉक्टर मेघ आणि काका यांच्यातच होता. बाकीच्या कोणाच्याही प्रश्नांना काका काहीही उत्तरं देत नव्हते. रात्री 8च्या सुमारास महंती, गोयल, सायन्ना काहीतरी खाण्यासाठी वर किचनमध्ये गेले होते. डॉक्टर मेघना काकांच्यात काहीतरी बदल जाणवला. स्वतःची इच्छा नसतानाही डॉक्टर मेघांच्या आग्रहाखातर डॉक्टर पाराशर बाकीच्या तिघांना बोलवण्यासाठी वर गेले. ते किचनमध्ये पाऊल टाकतात न टाकतात तोच खालून एक मोठी किंचाळी आली. ते सर्वजण घाईघाईनं खाली आले. टेबलपाशीच डॉक्टर मेघ मृतावस्थेत पडले होते. त्यांचा देह छिन्न विछिन्न झाला होता.
डॉक्टर पाराशरांनी या पुढच्या घटनांचं वर्णन असं केलंय. मेघांच्या त्या अकाली अघोरी क्रूर मृत्यूचा सायन्नांना धक्का बसला. त्यांचं हृदय कमजोर असावं, त्यांना हृदयविकाराचा जबरदस्त अटॅक आला. त्यांच्या मदतीसाठी ते धावत असतानाच त्यांना टेबलपाशी एक भयानक हिडीस आकार दिसला. 7 फूट उंच, लाल जळत्या निखाऱ्यांचे डोळे, वासलेलं धूर ओकणारं तोंड, गुडघ्याखाली पोहोचणारे हात, त्याच्या शेवटास रक्ताळलेल्या नख्यांचे पंजे, शरीरावर ठिकठिकाणी वाहत्या जखमा, त्यातून वळवळत्या आळ्या बाहेर पडत होत्या. ते ध्यान गडप झालं. पाराशरांच्या मते हाच मेघांचा मारेकरी होता. मेघांनी काकांना हिप्नॉसिसमधून बाहेर आणण्यास नकार दिल्यानं त्यांचा खून झाला होता आणि आता ते तिघं काहीही करू शकत नव्हते. त्यांनी देवाचं नुसतं नाव घेताच वरच्या मोठ्या शेडमधला एक दिवा फाडकन फुटला. महंतींनी आम्हाला काहीही करता येत नाही असं म्हणताच दार दणदिशी बंद झालं. वरचे बाकीचे तीनही दिवे फाड फाड करत फुटले. ते ध्यान परत खोलीत अवतरलं असावं. त्या अंधाराचा फायदा घेऊन पाराशर तळघराबाहेर पडले. आतून भयानक किंचाळ्या आल्या. दारावर दणका बसला, पण तिथे न थांबता पाराशर गाडीतून सरळ घरी आले. तासभर त्यांनी कसा तरी काढला, पण त्यांना अजिबात चैन पडेना. 12 वाजता त्यांनी मला फोन केला. माझी प्रत्यक्ष भेट घेऊन त्यांनी मला ही सर्व हकीकत सांगितली. आधी मी त्यांना निरुपद्रवी भ्रमिष्ठच समजत होतो, पण 4 मृत्यूंचा उल्लेख होताच मी लक्ष देऊन ऐकायला लागलो आणि मग त्यांच्याबरोबर जाणं भागच होतं. 15 मिनिटात खऱ्या खोट्याची शहानिशा होणारच होती. मिसेस पाराशर, माझा त्यावेळीही त्यांच्या या मरणोत्तर पछाडण्याच्या हकीकतीवर विश्वास बसला नाही व अजूनही नाही. पण तिथे तळघरात 4 मृतदेह तर होतेच, पण काकांचा देह कुठे होता? ते मृत झाले होते यावर माझा विश्वास नव्हता. या चौघांनी काकांच्यावर एखाद्या नव्या प्रभावशाली धोक्याच्या रसायनाचा प्रयोग केला असण्याची शक्यताच सारखी माझ्या मनात होती. पाराशरांनीच मला इथे फोन लावायला लावला. तुम्हाला काहीतरी धोका आहे या कल्पनेनं ते कासावीस झाले होते. तुमच्या दुर्दैवानं त्यांची भीती खरी ठरली. तुम्हाला विलक्षण धक्का बसला असला पाहिजे. सुदैवानं आम्ही वेळेवर हजर झालो आणि काकांना पकडून नेलं. म्हणजे ते मृत नव्हते? मेलेली माणसं अशी रात्री अपरात्री लोकांच्या घरांचे दरवाजे तोडून आत शिरतात का? अशा कर्कश किंचाळ्या देतात का? पण आमचा बाहेरचा दरवाजा किती जाड, पण एका दणक्यात तोडला. माणसाला काय शक्य आणि काय अशक्य आहे हे अजूनही अज्ञात आहे. भावनेच्या भरात, संतापाच्या भरात, वेडाच्या भरात माणूस अशक्यप्राय वाटणाऱ्या गोष्टी करतो. निखाऱ्यांवरून चालतो, 10-10 लोकांना भारी होतो, 30-30 फुटांवरून खाली उडी घेतो. पण खटल्यात यातलं काहीच कसं बाहेर आलं नाही?
असल्या गोष्टींचा आधी उच्चार करणारा पक्ष हास्यास्पद ठरला असता. तो घाटे वकील मोठा चलाख. आमच्या केसमध्ये ज्या ज्या काही त्रुटी होत्या त्यांचा त्यानं पुरेपूर फायदा उठवला. पाराशरनी स्वतःच मला फोन केला होता हे सत्य आहे. आमच्या 4 शिपायांनी याच घरात त्या काकांना पकडलं तेव्हा ते जिवंत होते हे आम्हाला मान्य करावंच लागलं. त्या घाट्यांनी सर्व काही सोयीस्करपणे त्या काकांच्या माथी मारलं. जरा पुढे वाकून कुंदा म्हणाली, इन्स्पेक्टर, तुमची खरोखरच अशी खात्री आहे की डॉक्टर पाराशरांनी या सर्व हत्या केल्या? मिसेस पाराशर, माणसावर अनेक वेळा असे प्रसंग येतात की त्याला काही अत्यंत अश्लाघ्य, अप्रिय, भयानक, क्रूर निर्णय घ्यावे लागतात. डॉक्टर जर एखाद्या लफड्यात सापडले असतील, एखाद्या गुन्हेगार टोळीच्या संपर्कात आले असतील तर खरोखर कशाचाच भरवसा देता येत नाही. पण असो, माझ्यावर तुम्ही आरोप केलात की मी त्यांना वेडा ठरवण्याची खटपट करत आहे, तर मग ऐका. काही क्षण थांबून भोसल्यांनी परत बोलायला सुरुवात केली. त्यांच्या सांगण्याप्रमाणे आम्ही पंत नावाचे एक हिप्नॉटिस्ट आणले होते. त्यांनी या काकांना हिप्नॉसिस खालून बाहेर काढताच ते मृत होऊन पडले. मेलेल्या माणसानं धिंगाणा घातला यावर माझा विश्वास नाही. माझी खात्री की काका हिप्नॉसिस खालीच होते. त्या अवस्थेतच त्यांनी काही काही अचाट अफाट कृत्य केली. ती मोहिनी उतरताच झटापटीतल्या जखमांनी त्यांना मृत्यू आला. त्यांच्या शरीरात आश्चर्यकारक बदल झाले हेही खरंय, पण या 5 निष्णात डॉक्टरांनी त्यांच्या शरीरात इंजेक्शननी किंवा आयव्हीनं काय काय रसायनं भरली होती हे कोणाला कळणार आहे? ते काका मृत होताच या डॉक्टर पाराशरांना त्यांच्या तोंडातून लाल काळ्या ज्वाळा, धुराची एक अजस्त्र आकृती निघालेली दिसली. ती सेलच्या कोपऱ्यात उभी होती, थयथया नाचत होती, किंचाळत होती, सारखी ओरडत होती की मी तुला ठार करणार आहे. पण मिसेस पाराशर, हे एकट्या डॉक्टरांनाच दिसत होतं. तिथे आम्ही इतके लोक होतो पण कोणालाही काहीही दिसलं नाही, ऐकू आलं नाही. आता सांगा, या भ्रमवेडाच्याच खुणा आहेत का नाहीत? पण इतक्या दिवसात ते याबद्दल एका अवाक्षरानंही माझ्याशी काही बोलले नाहीत. कुंदा हताश विषण्ण आवाजात म्हणाली, माझी त्यांना काही मदत झाली नसती का? ते कोठडीत होते. तुम्ही आठवड्यातून त्यांना फक्त एकदा भेटत होतात. तुम्ही त्यांना काय मदत करू शकला असतात? भोसल्यांचे शब्द कटू असले तरी सत्य होते. पण सुटल्यावर इथे परत आल्यावर तरी? मिसेस पाराशर, आपल्या सांत्वनाच्या धीराच्या शब्दांचा काहीही उपयोग होत नाही. ही माणसं त्याच्या पलीकडे गेलेली असतात. नाही, कुंदा संतापानं म्हणाली. शेवटच्या भेटीतलं डॉक्टरांचं आपुलकीचं, प्रेमाचं, सहानुभूतीचं वागणं ती कधीतरी विसरणार होती का? कोणता तरी गहन प्रश्न त्यांना सतावत होता.
तिला व राजेशला काही धोका पोहोचू नये म्हणून ते एकट्यानंच त्या दूरवरच्या घरात राहायला गेले होते, स्वतःची सर्व आबाळ करून. हे कृत्य वेड्याचं होतं का? नाही, ती परत म्हणाली. तुम्ही त्यांना सतत खोटंच ठरवत आले आहात. त्यांच्या एका शब्दावरही तुमचा विश्वास नाही. ते खोटं बोलत नाहीयेत मिसेस पाराशर. त्यांची तशी खात्री झाली आहे, पण ती चूक आहे, विसंगत आहे. त्यांना सांत्वनाची गरज नाही, त्यांना मानसोपचाराची गरज आहे. आणि त्यांनी असं एकट्यानं तर मुळीच राहायला नको. आता तर ते सदा सर्वदा 24 तास त्यांच्याच भासविश्वास गुरफटून बसणार. अगदी तोंडाशी आलेले शब्द कुंदानं मागे घेतले. ती म्हणणार होती, समजा डॉक्टर सांगत होते ते एकूण एक खरं असलं तर. केवळ त्या विचारानंच तिच्या सर्व अंगावर सरसरता काटा आला होता, पण ती काहीच बोलली नाही. भोसल्यांनी सुरुवातीपासूनच डॉक्टरांचं सर्व सांगणं अमान्य केलं होतं. त्यांच्या पाखंडीपणाचा तिला काहीच उपयोग होणार नव्हता. पण आता काय? ती काळजीच्या आवाजात म्हणाली. डॉक्टर तुम्हाला भेटणार आहेत ना? त्यांना विनंती करून पहा की त्यांनी आपल्या एखाद्या सायकियाट्रिस्ट मित्राची मदत घ्यावी. ते माझं कसलं ऐकतात? तिच्या बोलण्यात सत्याचा बराचसा अंश होता. इन्स्पेक्टर कोचावरून उठले. मिसेस पाराशर, मी जातो. मी खरोखरच डॉक्टरांची गाठ घ्यायला आलो होतो. ही भेट खरोखरच अनधिकृत होती. तुम्हाला सतावण्याचा माझा अजिबात हेतू नव्हता. माझ्या भेटीमुळे काही मनस्ताप झाला असला तर मी माफी मागतो. पण काही गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचल्या नव्हत्या, त्या पोहोचल्या हेही त्यातल्या त्यात बरंच झालं. डॉक्टर तर बोलणार नाहीतच, आणि त्यांनी हे सर्व इतक्या तपशिलात जाऊन फक्त मला एकट्यालाच सांगितलंय. इतर कोणालाही यातलं काहीही माहीत नाही. मिसेस पाराशर, मी सांगितलेल्या गोष्टींवर विचार करा. डॉक्टरांना मदतीची खरोखर आवश्यकता आहे. भोसले गेल्यावर कुंदा कितीतरी वेळ सोफ्यावर बसून होती. प्रकरण 16 समाप्त. हा भाग आपल्याला आवडला असेल तर लाईक जरूर करा आणि ही कथा संपूर्ण ऐकण्यासाठी कथेची प्लेलिस्ट डिस्क्रिप्शनमध्ये पाहायला विसरू नका.